गाई घेऊन
नाही, कसा अडचणीत आला? म्हणजे आता तुम्ही जे म्हणताय शेतकरी याच्यात अडचण काय संबंध? म्हणजे अं, व्यापाऱ्यांनी काय म्हशी घेतल्या नाही, मग शेतकरी अडचणीत यांचा मुद्दा येतोच कुठे येतो?
काय आहे, शेतीचं एक अर्थशास्त्र आहे.
हम्म.
ते गाई म्हशीच्या गोठ्यात गेल्याशिवाय गाई म्हशीचं अर्थशास्त्र समजत नाही आणि शेतात जाऊन बसल्याशिवाय शेताचं अर्थ सम अर्थशास्त्र समजत नाही. माझ्या गावातल्या गाई विकायला शेतकरी ज्यावेळी बाजारला गेला त्यावेळी त्याला अडवलं गेलं.
हम्म.
तो वडगावच्या बाजारला जात होता आणि त्या ठिकाणी त्याला उसात नेलं, तो ड्रायव्हरला नेलं, तुझ्या गायी जप्त करणार, टेम्पो जप्त करणार, त्याला हत्यारं लावली, पैसे मागितलं गेलं आणि ऑनलाईन त्यानं दोन लाख रुपये त्यांच्या खात्यावरती भरलं आणि त्याची प्रूफ माझ्याकडे आहे.
हम्म. अच्छा.
नंतर तो गुन्हाही कोल्हापूर जिल्ह्यातील Shiroli M I D C police स्टेशनला दाखल झाले. कारण माझ्या हातामध्ये प्रूफ आल्याशिवाय मी बोलणार नाही. ते शेतकरी गावातले माझ्याकडे आले आणि मग गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर मी म्हटलं की यांना मोका लावा. असं म्हटल्याबरोबर वेगवेगळ्या चॅनेलमधून बातम्या आल्या, मला लगेच धमक्या यायला सुरू झाले. मग लगेच वेगवेगळे लोक, बाबा कोणतरी आपल्या बाजूला लढायला उभा राहिलाय म्हटल्याबरोबर लोकांचे मला फोन यायला लागले, लोक भेटायला यायला लागले. मग कोरेगाव तालुक्यातले काही शेतकरी माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही म्हैशी व्यापाऱ्याला विकलेल्या होत्या, दुधाळ म्हैशी, नुसतं एक महिना काही म्हशी व्यालेल्या होत्या, काही म्हशी पंधरा दिवस येऊन येऊन झालेल्या होत्या, अशा अकरा दुधाळ म्हशी, म्हणजे माझ्याकडं त्यांचं फोटोही आहेत, एवढ्या सुंदर चांगल्या तगड्या म्हशी. आणि म्हणले आता तो व्यापारी पैसे देत नाही. मी म्हटलं व्यापारी का पैसे देत नाही? तर तो म्हणतो आमच्या म्हशी गोशाळेला जमा झाल्या त्या, दोन दोन लाख रुपये किमतीच्या म्हशी, दहा अकरा म्हशी आणि दहा रेडकं. मग मी म्हटलं आप, आपण चला जाऊया त्या म्हशी आणायला, गोशाळेत जमा झाल्या. पण म्हणलं तुमच्याकडे कागदपत्र, तर ते म्हणले न्यायालयानं आम्हाला आदेश दिलाय की या शेतकऱ्यांचा मुद्देमाल त्यांना परत द्यावा. मग काय झालं, म्हणले गोशाळेत गेलो तो म्हशी नाही. ते म्हणायला लागले पर म्हशीला पाचशे रुपये दर दिवसाला, दोन महिन्याचं एका म्हशीचं तीस हजार रुपये, रेडकाला तीन तीनशे रुपये, ही रक्कम झाली सहा लाख.
अच्छा.
ते म्हणले आम्ही सहा लाख द्यायला तयार आहे, पण आता आमच्या म्हशी बी गेल्या त्या आणि सहा लाख बी जातील, ती म्हशी दाखवल्याशिवाय आम्ही सहा लाख कसं देणार? पोलिसांना घेऊन गेलेले होते. आणि मग मी पोलीस स्टेशनला शेतकऱ्याला घेऊन आलो. ते जो तपास अधिकारी होता, म्हणलं म्हशी आहेत का? सात म्हशी आहेत. अरे इथं तर म्हणलं एकवीस आहेत त्या कागदावर, आणि तू सात कशा म्हणतोय? हा एकवीस बी असतील या. मग मला संशय आला. मग मी त्या फुरशिंगेच्या द्वारकाधीश गोशाळेमध्ये गेलो. आमचा उकरीटा बघा, अशी गोशाळा प्रचंड चिखल, तिथं असणाऱ्या जनावरांच्या अंगावरती मोठभर बी मांस नव्हतं, एवढी हालत त्या ठिकाणी मी बघितली. आणि तिथला मालक पळून गेला. मग काही लोक, ऋषिकेश कामटे नावाचा तथाकथित गोरक्षक आला, त्याचा काही संबंध नाही, आला आणि तोच मला प्रश्न विचारायला लागला. गड्या म्हणलो, जे काय चूक झाली असेल, बरं वाईट शेतकऱ्यांच्याकडनं घडलं असेल, पण आता न्यायालयानं सांगितले त्यांचा मुद्देमाल द्या, त्या म्हशी द्या. तो म्हणला त्या म्हशी कुरणात चरायला गेल्या. त्या मी बी आश्चर्यचकित झालो, पुण्यामध्ये जनावराला चराव कुरण कवा प्रश्न आली ती काय, आमच्या गावाकडे चराव कुरण राहिली नाही, पूर्ण राहिली नाही. तर सहा वाजेस्तवर थांबलो तर काय त्या म्हशी कुरणातनं यायला तयार नाही त्या. पण लहान लहान पिल्ली, महिना दीड महिन्याची रेडकं, ती कशी कुरणात चरायला जातील. आणि मग तिथनं आम्ही निघायचा तयार होतो तर त्यानं पाच सहा गोंड लगेच बोलवून घेतले आणि धक्काबुक्कीला त्या ठिकाणी सुरुवात झाली. आणि मी परत पोलीस स्टेशनला आलो. मी म्हटलं की त्यांनी धक्काबुक्की केली, तुमचे पोलीस होते, तुम्ही पंचनामा केलेला आहे, तिथं म्हशी नाही आहेत, तो कुरणात गेले त्या म्हणतोया, आम्हाला म्हशी पाहिजे त्या. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना एकत्रित बोलवावं, एक व्यापक बैठक घ्यावी. आमचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, शेतकरी नेत्यांचं काय म्हणणं आहे हे म्हणलं त्या ठिकाणी ऐकावं. दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला सांगेन की ज्या म्हशी ज्या टेम्पोतनं येत होत्या, ज्या ट्रकमधनं येत होत्या, त्या ड्रायव्हरला खाली उतरला आणि त्या ड्रायव्हरला म्हणजे जनावराला मारावं अशा पद्धतीनं त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी मारलं. हा व्हिडिओ माझ्याकडे आहे. एवढे वाईट पद्धतीनं त्या जनावर त्या ड्रायव्हरला मारलं गेलं, तो बेशुद्ध पडला बिचारा. हे झाल्यानंतर मला परत संध्याकाळी हडपसरवरनं शेतकऱ्यांचा प्रश्न आला, फोन आले, काही व्यापाऱ्यांचे आले की आमच्या बी म्हशी जप्त केल्या त्या. मग म्हटलं जप्त केल्या तर कागदपत्र काय आहेत का? म्हटलं किती म्हशी जप्त केल्या त्या? तो म्हणला माझ्या बत्तीस तेहतीस म्हशी जप्त केल्या त्या दुधाळ. न्यायालयानं मला दोन वर्षापूर्वी आदेश दिलाय की त्या म्हशी त्यांचा मुद्देमाल द्या. मग मी दोन वर्ष पहिल्यापासून तिथं जातोय तरी सुद्धा त्या म्हशी माझ्या ताब्यात दिल्या नाहीत.
परत द्या.
आता मला सांगायला लागले ते दिवसाला पाचशे रुपये प्रमाणे दोन वर्षाचं एका म्हशीचं साडेतीन लाख घेऊन या. म्हशी तर नाही त्या. म्हणजे मी पोलिसांना सवाल केला, पैसे अरे शेतकरी देतील पण त्या म्हशी त्यांच्या ओरिजिनल म्हशी दाखवा, म्हणजे सा हा त्या दाखवा.
जे ज्या घेतल्या त्या त्या पाहिजे.
आता हे यांच्याकडनं साडेतीन लाख घेणार एका म्हशीला आणि दहा हजाराची रुडकी म्हस आणणार आणि तुझी आई म्हणणार.
हा.
म्हणजे की हे रॅकेट केवढं मोठं आहे. आणि हा ऋषिकेश कामठे नावाचा तथाकथित गोरक्षक हे रॅकेट चालू होतं.